श्री swamisamart. स्वामी महाराज तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण करो हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते. आज मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, बघा यागाचं महत्त्व सांगणार आहे, गणेश याग का करावा आणि चंडिका याग का करावा. इतरही याग आहे, पण मी आज तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये गणेश यागाबद्दल आणि चंडिका यागाबद्दल माहिती देणार आहे, त्यामुळे व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघावा. बघा गणेश याग का करा करावा तर बघा, ज्या वेळेस गुरुचरित्र पारायण चालू असतं, आता गुरुचरित्र पारायण हे डिसेंबर महिन्यामध्ये नऊ तारखेला चालू होणार आहे. तर त्या दिवशी त्या दिवशी पहिला दिवस असतो, दुसऱ्या दिवशी किंवा पहिल्या दिवशी गणेश याग असतो. तर ते गणेश यागाला आपल्या मुलांना घेऊन जायचं आहे. आपले छोटे असो मोठे असो, नक्कीच तुम्ही भले गुरुचरित्र पारायणाला नाही बसले तरी चालेल, गुरुचरित्र पारायणाला बसले नाही तरी चालेल, नाही तर काय करायचं, गुरुचरित्र पारायणाला जर तुम्ही नाही बसलेले असणार तर यागाला नक्कीच जायचं आहे, कारण की यागाला अत्यंत साधारण असं महत्त्व आहे, खूप पवित्र आहे. ह्या यागाला जो मुलगा बसतो त्याची बुद्धी तीक्ष्ण होते, बुद्धिमान होतो, अभ्यासामध्ये मन लागतं, त्याला कशाचीच कमतरता राहत नाही, त्याच्या आयुष्यामध्ये त्याचं सोनं झाल्याशिवाय राहत नाही. कारण की गणेश यागाला अत्यंत साधारण असं महत्त्व आहे. गणेश भगवंत हे विद्येचे देवता आहे आणि ते आपल्या मुलांची बुद्धी तीक्ष्ण करतात, अभ्यासामध्ये त्याचं मन लागावं, तो खूप पुढे जावं, त्याची प्रगती व्हावी, कुठल्याही क्षेत्रात तो मागे राहू नये, याच्यासाठी गणेश याग केला जातो. आणि ह्या गणेश यागाला आवर्जून आपण आपल्या मुलांना गण स्वामी समर्थ केंद्रामध्ये घेऊनच जायचं आहे, कारण की तिथं एक हजार आवर्तने जे एक हजार आवर्तने दिले जातात. म्हणजे अगोदर गणपती बाप्पांचा अभिषेक केला जातो, अभिषेक झाल्यानंतर आवर्तने दिले जातात, एक हजार आवर्तने दिले जातात. नंतर न शंभर शंभर टक्के हे शंभर दहा टक्के हे हवन केलं जातं. जे हरिद्रव्य दिलेलं असतं त्याच्यावर आपल्याला तिथं म्हटलं जातं, एक सेवेकरी ताई हवनाजवळ बसलेल्या असतात आणि ते ज्या वेळेस स्वाहा म्हणतात त्यावेळेस आपल्याला ते हरि हरिद्रव्यातली म्हणजे हरिद्रव्य काय असतं तर तुम्हाला सांगते, साखर असते, तांदूळ असतं, त्याच्यामध्ये तूप असतं, जवस असते, अशा प्रकारे ते तयार केलेलं असतं. आणि आपल्याला दोन वाट्या दिलेल्या असतात, एक वाटी एका वाटीमध्ये आपल्याला टाकायचं असतं आणि एका वाटीमध्ये ते देतात. तर ते दोन्ही ते घ्यायचं, बसायचं आणि फक्त आपल्याला ह्या दोन बोटांनी तीन बोटांनी असं धरायचं असतं ते हरिद्रव्य. आणि आपल्याला ज्या वेळेस ते स्वाहा म्हणतात त्यावेळेस आपण सुद्धा स्वाहा म्हणायचं असतं. हवन चालू असतो, याग चालू असतो गणेश याग, त्यावेळेस स्वाहा म्हणतात. त्या हरिद्रव्य जे असतं ते मंत्र उच्चारण करून स्वाहा म्हणतात आणि हवनकुंडामध्ये ते टाकतात. त्यावेळेस आपल्याला सुद्धा आपल्या वाटीतलं हरिद्रव्य थोडंसं घ्यायचं आहे, एका दुसऱ्या वाटीमध्ये टाकताना स्वाहा म्हणायचं आहे. असं केल्याने ह्या ह्या यागामध्ये जर बसलं तर आपले संकट निवारण होतात, आपल्या मुलांची बुद्धी तीक्ष्ण होते, घरामध्ये सुख शांती ऐश्वर्य नांदतं, मुलं कुठल्याही क्षेत्रात असू दे खूप प्रगतिशील होतात. पुढच्या वर्षापर्यंत तुम्हाला याचा अंदाज कळेल, महिन्यामध्ये तुम्हाला नक्कीच कळेल की आपले मुलं किती तीक्ष्ण झालेले आहे, अभ्यासामध्ये मन लागतं त्यांचं, म्हणजे अभ्यासामध्ये आवड निर्माण होते. त्यामुळे नक्कीच प्रत्येक स्त्रीने गणेश यागाला स्वामी समर्थ केंद्रामध्ये आपल्या मुलांना घेऊनच जायचं आहे. तर आता गणेश यागाबद्दल तुम्हाला माहिती सांगितली. आता मी तुम्हाला सांगणार आहे बघा, गणेश याग ज्यावेळेस होतो त्यावेळेस त्या जे हवन केलेलं असतं त्या हवनामध्ये काय काय टाकतात, तर मोदक असतं, दुर्वा असतात, लाह्या असतात, हे एकत्र करतात आणि नंतर ना ते हवनामध्ये स्वाहा म्हणून त्यांचं म्हणजे स्वाहा म्हणून टाकलं जातात. तर ते हे संपूर्ण वस्तू हवनामध्ये टाकल्या जातात. याला गणेश याग असं म्हणतात. याच्याने काय होतात तर मनातल्या सगळ्या इच्छा सुद्धा नक्कीच आपल्या पूर्ण होतात. आणि दुसरं म्हणजे आता तुम्हाला सांगणार आहे चंडिका याग. जे चंडिका याग असतो तो आपल्या कुलदैवत आणि कुलदेवीचा असतो. म्हणजे आपल्या कुलदेवी आपल्या घराचं रक्षण करणारी चामुंडा माता, आपली जी कोणती तुमची जी देवी असेल, तुमची चा तुमची कुलदैवात कुलाचं रक्षण करणारी माता असेल, कुलाची देवी असेल, त्या देवीचा तो हवन असतो, त्या याग असतो. तर यागाला सुद्धा आपल्याला हजेरी लावायची असते. कारण की ह्या यागाला जर आपण हजेरी लावली तर बघा आपल्या आयुष्यामध्ये जे काही अडचणी निर्माण होतात, आपल्या म्हणजे ज्यांना लग्न ठरत नाही, आता मी तुम्हाला सांगते अगोदर बघ, खूप महात्म्य आहे चंडिका यागाला, कारण की हे याग आपल्या कुलदेवीच कुलदेवीचा असतो. तर त्यामुळे ह्या यागाला नक्कीच आवर्जून आपल्याला तिसऱ्या दिवशी दुसऱ्या दिवशी किंवा तिसऱ्या दिवशी चंडिका याग असतो त्यावेळेस नक्कीच आपल्याला जायचं आहे त्या यागाला. आपले तुमचे मिस्टर असेल त्यांना सुद्धा न्यायचं, तुम्ही जायचं, मुलांना न्यायचं आणि यागाला बसायचं आहे. यागाला किती अर्धा एक तास लागतो, काहीच हरकत नाही. एवढं आपल्याने एवढी सेवा आपल्याने घरी होत नाही, तर स्वामी समर्थ केंद्रामध्ये ज्यावेळेस याग चालू असतात त्यावेळेस तुम्हाला निश्चितच तिथं जायचं आहे. बघा, कामं तर आपले दिवसभरच असतात, कामं आपला प्रपंच म्हटला, संसार म्हटला, तिथं कामं संपतच नाही आणि त्याच्यासाठी संपत नाही. त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, स्वामी समर्थ केंद्रामध्ये वर्षातून दोन वेळेस होतं, पण वर्षातून एक वेळेस जो हा ह्या डिसेंबर महिन्यामध्ये जे स्वामी समर्थ पारायण होतं त्याला अत्यंत साधारण महत्त्व आहे. या या पारायणामध्ये खूप याग होतात आणि त्या यागाचं पुण्य आपल्या पदरी पाडायचं आहे. आपल्याला एवढं सगळं घरी होत नाही तर तिथं जाऊन तुम्हाला संपूर्ण यागांचं जे फळ आहे ते तुम्हाला प्राप्त करून घ्यायचं आहे. बघा काय करायचं, जे चंडिका याग आहे तर चंडिका याग हा आपल्या देवीचा आहे, आपल्या कुलदेवीचा असतो. त्यामुळे प्रत्येक स्त्रीने जायचं आहे, कारण की ह्या हा याग केल्याने आपले संसारिक प्रश्न सुटतात, आपल्या घरामध्ये सुख आपल्या घरामध्ये सुख शांती नांदते. ज्या मुलांचे लग्न ठरत नसतील, ज्या मुलांचे लग्न होत नसतील, शिक्षणामध्ये अडचणी निर्माण होत असतील किंवा नोकरीमध्ये, संपत्तीमध्ये, ऐश्वर्य, घरामध्ये सुख नसेल, कटकट असेल, घरामध्ये व्यसनी म्हणजे तुमचे मिस्टर वगैरे व्यसनी असतील किंवा तुमच्या घरामध्ये धनप्राप्ती होत नसेल, तांत्रिक मांत्रिक म्हणजे बाहेरची काही बाधा असेल किंवा इतर काही बाबी असतील तर तुम्ही नक्कीच याच्या ह्या जो आपला चंडिका याग होणार आहे, ते यागाला तुम्हाला हजेरी लावायची आहे, तिथं जायचं आहे, यागाला बसायचंच आहे. आपल्या घरातले संपूर्ण जे बाबी आहेत, सगळे जे परिणाम आहे ते पूर्णपणे नष्ट होतात. आपल्या आयुष्यामध्ये सुख निर्माण होतं, आपल्या आयुष्यात येणाऱ्या संकटांचं निवारण होतं, त्या आपल्या घरामध्ये धन ऐश्वर यांच्यामध्ये वाढ होते. आणि लक्ष्मी माता ज्या ठिकाणी हा चंडिका याग चालू होतो त्या ठिकाणी चामुंडा माता, लक्ष्मीजी आपली कुलदेवी माता नक्कीच तिथं विराजमान होते, ती हजेरी लावते, कुठल्याही प्रकारामध्ये ती त्या केंद्रामध्ये हजर असते. त्यामुळे आपल्याला सुद्धा आपल्या परिवारासाठी, आपल्या घराचं रक्षण होण्यासाठी जो चंडिका याग आहे स्वामी समर्थ केंद्रामध्ये होणार आहे त्या यागाला आपल्याला सुद्धा हजेरी लावायची आहे. लक्ष्मी मातेचा आशीर्वाद आपल्याला सुद्धा प्राप्त करून घ्यायचा आहे. लक्ष्मी मातेचा आशीर्वाद आणि नारायणाचा आशीर्वाद आपल्या घरामध्ये राहिला त्या कशाचीच कमतरता राहत नाही. त्यामुळे ह्या यागाला आपल्याला नक्कीच हजेरी लावायची आहे. तुम्हाला जर हे माझं चॅनल आवडत असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, इतरांना सुद्धा पाठवा. श्री स्वामी समर्थ. आणि याच्या याचे जे दुसरे दुसरे याग आहे, स्वामी याग आहे, तर ते यागाबद्दल मी पुढच्या व्हिडिओमध्ये माहिती सांगणार आहे. त्यामुळे माझा व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघत जा. श्री स्वामी समर्थ. झालेली जी माझी म्हणजे झालेलं जे माझं प्रार्थना आहे ती स्वामीचरणी रुजू असो, हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते.